लेमन सिरप किंवा सरबताचे प्रीमिक्स करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला एका भांड्यात एक कप साखर घालून घ्यायची आहे व त्यात इथे मी त्याच कपाने मोजून अर्धा कप पाणी घातलं आहे. आता आपल्याला गॅस सुरू करायचा आहे व आपल्याला या साखरेचं छान असं घट्टसर सिरप किंवा साखरेचा पाक करून घ्यायचा आहे. आता साखर विरघळेपर्यंत आपल्याला साखर व पाणी हे छान असं एकत्र हलवत राहायचं आहे, जेणेकरून साखर ही लवकर पाण्यात मिक्स होईल. आता तुम्ही बघू शकता साखरेच्या पाकाला छान अशी उकळी आली आहे. आपल्याला हा पाक करताना अगदी घट्ट करायचा आहे. एक तारी दोन तारी असं कुठलंही टेन्शन न घेता फक्त घट्टसर असा पाक करायचा आहे. इथे तुम्ही बघू शकतात अगदी मध्यम आचेवर दहा मिनिट हा पाक आपण शिजून घेतला आहे व इथे थेंब पडताना अगदी तार सुटत आहे, म्हणजे अगदी घट्टसर असा परफेक्ट पाक तयार झाला आहे. गॅस बंद करायचा आहे व हा पाक आता आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. पाक थंड झाल्यानंतर इथे साखरेचे क्रिस्टल जमा होऊ शकतात, परंतु काही घाबरायचं कारण नाही. अगदी परफेक्ट असा हा पाक आपला तयार होतो. आता यानंतर आप इथे मी चार मोठ्या आकाराची लिंब घेतली आहे. तुमच्याकडे मध्यम आकाराची लिंब असतील तर पाच घ्या किंवा छोटी असतील तर सहा घ्या, काहीच हरकत नाही. आता या ठिकाणी एक वाटी साखरेसाठी आपण अर्धी वाटी पाणी घातलं होतं, तर अंदाजे तुम्हाला अर्धी वाटीच यात लिंबाचा रस करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी मी चार मोठ्या आकाराची लिंब हे छान स्वच्छ धुवून अशा पद्धतीने कापून व यातील रस काढून घेत आहे. आता तुम्हाला लिंब सिलेक्ट करताना छान अशी मोठी पिवळी धमक व पातळ सालीची आणायची आहे, जेणेकरून त्यात भरपूर असा रस निघेल. जर तुम्ही जाड सालीची लिंब घेतली तर रस कमी निघेल, त्यामुळे लिंबाचं प्रमाण कमी अधिक लागू शकतं. आता इथे आपला पूर्णपणे रस काढून तयार झाला आहे. आता आपण रस मोजून घेऊयात. ज्या कपाने आपण साखर व पाणी घेतलं होतं त्याच कपाने इथे बरोबर अर्धा कप इथे मी लिंबाचा रस घेतला आहे. म्हणजे एक कप साखरेसाठी अर्धा कप पाणी व अर्धा कप लिंबाचा रस परफेक्ट आहे. ठिकाणी आता तयार झालेला पाक हा आपण थंड करून घेतला आहे. तुम्ही बघू शकतात अगदी साखरेचे क्रिस्टल यात झाले आहे. अशा पद्धतीने क्रिस्टल होऊ शकतात, काही हरकत नाही. आता यात आपण लिंबाचा रस घालून घेतला आहे व अशा पद्धतीने पाच ते दहा मिनिट आपल्याला सतत हलवत हे एकजीव करून घ्यायचं आहे. लिंबाच्या रसात हे साखरेचे क्रिस्टल छान असे एकजीव होतात. तुम्ही बघू शकतात अगदी छान असं हे सिरप तयार झालं आहे. आता हे लेमन सिरप किंवा सरबताचे प्रीमिक्स तुम्ही याला म्हणू शकतात आपलं तयार झालं आहे. अशा पद्धतीने हे सिरप आपल्याला एखाद्या काचेच्या भांड्यात बरणीत भरून ठेवायचं आहे. रूम टेम्परेचरला ठेवलं तर हे सिरप छान एक ते दोन महिने टिकतं व तुम्ही सहा महिने वर्षभरासाठी तुम्हाला अशा पद्धतीने सिरप करून ठेवायचं असेल तर अशाच पद्धतीने काचेच्या बरणीत किंवा बाटलीत भरून फ्रीजला स्टोअर करू शकतात. अशा पद्धतीने तुम्ही पाकाचं प्रमाण योग्य केलं, अगदी घट्ट होईपर्यंत पाक करायचा आहे व त्यानंतरच लिंबाचा रस थंड झाल्यावर घालायचा आहे. तुमचं हे सिरप अजिबात बिघडणार नाही व टेस्टला देखील अतिशय सरबत भन्नाट लागेल. आता ह्या उरलेल्या सिरपपासून आपण दोन प्रकारचे सरबत बघूयात. आता पहिल्या प्रकाराचं सरबत बनवण्यासाठी इथे मी अगदी थोडंसं काळं मीठ घेतलं आहे व त्यानंतर आपल्याला चिमूटभर यात साधं मीठ घालायचं आहे. अगदी चिमूटभर मी साधं मीठ घातलं आहे व त्यानंतर इथे एक मोठा चमचा भरून हे सिरप घेतलं आहे. आता पोहे खायचे हे चमचे म्हणाल तर सहा ते सात चमचे हे सिरप आहे. आता हे सिरप आपल्याला अशाच पद्धतीने जास्त प्रमाणात घालायचं आहे, जेणेकरून आपण नंतर साखर किंवा लिंबू काहीच यात घालणार नाही. हे आपलं सरबताचं प्रीमिक्स आहे, त्यामुळे अशा पद्धतीने मोठा चमचा भरूनच वापरा. त्यानंतर इथे आईस क्यूब घातला आहे व थंडगार फ्रीजचं पाणी यात घातलं आहे. तुमच्याकडे माठातलं पाणी तुम्हाला आवडत असेल तर माठातलं थंडगार पाणी घाला व अशा पद्धतीने छान असं सरबत हलवून तयार. अशा पद्धतीने तुम्ही हे सिरप करून ठेवलं तर अगदी इन्स्टंट एका मिनिटात तुमचं सरबत तयार होईल. आता दुसऱ्या प्रकारात इथे मी इथे थोडंसं आपलं साधं मीठ घेतलं आहे व अगदी चिमूटभर इथे काळं मीठ घातलं आहे. आता या ठिकाणी उलटं केलं आहे. तुम्ही तुमच्या टेस्टनुसार जास्त काळं मीठ व थोडंसं साधं मीठ घालू शकतात, तुमच्या आवडीवर आहे. त्यानंतर इथे मी सब्जाच्या बिया या पाण्यात भिजत ठेवल्या होत्या, त्या भिजलेल्या बिया इथे मी दोन चमचे घालून घेतले आहे व त्यानंतर आता यात मी आईस क्यूब घातले आहे व त्यावर आपल्याला एक मोठा चमचा भरून म्हणजेच पोहे खायचे सहा ते सात चमचे सिरप घालून घ्यायचं आहे व वरतून थंडगार पाणी आपल्याला यात घालायचं आहे व हे सरबत छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे देखील अगदी एक मिनिटात सरबत आपलं तयार झालं आहे. अशाच पद्धतीने जलजिरा, जिरा किंवा पुदिना घालून तुम्ही वेगवेगळ्या फ्लेवरचे किंवा वेगवेगळ्या प्रकारचे सरबत तुम्ही अगदी काही मिनिटातच बनवू शकतात. अशा पद्धतीने हे सिरप तुम्ही ह्या उन्हाळ्यात नक्की करून ठेवा व पूर्ण उन्हाळाभर याचा आस्वाद लुटा. तुम्हाला आजचे हे सरबताचे प्रीमिक्स किंवा लेमन सिरप आवडले असेल तर जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा व अशाच नवनवीन व पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.